नमस्कार, JK किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण चिंच गुळाची कढी बनवणार आहे आणि आपण ताकाची कढी तर बनवतोच आणि आमसुलाची सुद्धा कढी बनवतोच, पण अशी आपण ही चिंच गुळाची कढी जर बनवली तर ही सुद्धा खूप छान लागते. अशी ही कढीची आज आपण रेसिपी बनवणार आहे आणि वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करणार आहे. 2 चिंच आहे ती मी अशी भिजायला घातलेली आहे. पाण्यामध्ये आपण 5 ते 10 मिनटं अशी भिजून ठेवायची आहे आणि यासाठी आपण गूळ, लसूण, मिरच्या आणि कढीपत्ता असं करून ठेवलेलं आहे आणि लसूण जो आहे तो बारीक कटिंग करून ठेवलेला आहे आणि बेसन पीठ 2 चमचे घेतलेले आहे, ते असं आपण भिजवून घेणार आहे. म्हणजे पाणी टाकून ते असं व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे. पाणी टाकून आपण याचे पातळसर असं पीठ करून घेणार आहे. आपण जशी कढी बनवतो, आपली ताकाची कढी बनवतो, त्याच पद्धतीने ही कढीसुद्धा आपण इथे बनवणार आहे. अशा प्रकारे आपण हे पीठ बनवून घेतले आणि आता चिंच जी आहे ती अशी बारीक हाताने आपण अशी कुस्करून घेणार आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्याला जर ही कढी बनवायची असेल तर यासाठी आपण चिंच अगोदर भिजायला घालायची आहे आणि तुम्हाला जितकी कढी बनवायची असेल, जितक्या लोकांची कढी बनवायची असेल तितकी तुम्ही चिंच भिजायला घालायची आहे. आणि मी इथे 2 ते 3 माणसांच्या पुरतीच कढी बनवणार आहे आणि म्हणून मी अशी थोडीशी चिंच भिजायला घातलेली होती. आणि आता कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम केल्यानंतर आपण यामध्ये 2 ते 3 चमचे तेल टाकणार आहे. आपल्याला जेवढं गरजेपुरतं तेल लागेल तेवढं आपण यामध्ये तेल घातलं आहे आणि तेल छान असं गरम होऊन द्यायचं आहे की आपली जी फोडणी बनवणार आहे ती अशी कडकडीत बसली पाहिजे. अशा प्रकारे आपण हे तेल गरम होऊन द्यायचे आहे आणि फोडणी जर कडकला झाली तरच आपली कढी ही जी आहे ती खूप चविष्ट होते आणि यासाठी फोडणी कडक झाली पाहिजे. अशा प्रकारे जिरे आणि मोहरी अशी छान अशी तडतडली आहे आणि फुललेली सुद्धा आहे. आपण आता यामध्ये लसूण घातलेला आहे, हिरवी मिरची बारीक चिरलेली हिरवी मिरची घातली आहे. 2 ते 3 हिरवी मिरची मी यामध्ये वापरलेलं आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही यामध्ये लाल तिखटाचा सुद्धा वापर करू शकता. बघू शकता तुम्ही आपली फोडणी जी आहे ती कशी कडकडीत झाली आणि आपला लसूणसुद्धा असा कडकसर आणि लालसर झाला आहे. आणि आता यामध्ये आपण हळद घातली, अर्धा चमचा मी हळद घातली आणि नंतर यामध्ये थोडासा हिंग घातला आहे. आणि आता आपण जे चिंचेचं पाणी केलेलं होतं ते असं मी गाळणीने गाळून घेणार आहे, जेणेकरून त्यात जरी काही कचरा जरी असला तर तो निघून जाईल, म्हणून आपण असं गाळून घेतलं आहे. छान असं आपण हे गाळून घ्यायचं आहे.
आणि आता यामध्ये आपण जे बेसन पीठ 2 चमचे बेसन पीठ घेतलेलं होतं, जे पाण्यामध्ये कालवलेलं होतं, ते बेसन पीठ मी यामध्ये टाकून घेतलं आहे आणि छान असं आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि बघू शकता तुम्ही की ह्याची जी रेसिपी आहे ती खूपच अशी सोपी आहे आणि खाण्यासाठी सुद्धा खूप चविष्ट लागते. आता यामध्ये आपण गुळाचा वापर करणार आहे. गुळ तुम्हाला जसं गोड हवं असेल तेवढं तुम्ही यामध्ये गुळाचा वापर करू शकता. मी थोडासा गूळ जरा जास्त घातलेला आहे, जेणेकरून ही कढी जी लागेल ती गोड आंबट लागली पाहिजे, म्हणून यामध्ये मी गुळाचा थोडा जास्त वापर केलेला आहे. आणि आता आपल्याला आवश्यकतेनुसार आपण यामध्ये पाणी वापरणार आहे. आपल्याला जितक्या लोकांसाठी बनवायची त्या नुसार आपण यामध्ये पाणी घालायचे आहे. आणि आता आपण गूळ त्यामध्ये चांगला विरघळेपर्यंत मिक्स करून घेणार आहे. आणि आपल्याला चवीनुसार यामध्ये मीठ घालायचे आहे. चवीनुसार यामध्ये मीठ घालून घेतले आणि आता एक उकळी आली की आपली कढी जी आहे ही तयारच झाली आहे. बघू शकता तुम्ही किती झटपट आणि पटपट अशी ही तयार झालेली आहे. यामध्ये मला थोडीशी पाण्याची आवश्यकता वाटली आहे, तर मी अजूनसुद्धा यामध्ये पाणी घातलं आहे. असं 1 ते 1.5 ग्लास मी यामध्ये पाण्याचा वापर केलेला आहे. आणि ही जी कढी आहे ही खूपच छान तयार झाली आहे आणि ही बेसन पिठामुळे थोडीशी हिला घट्टसरपणा येणार आहेत. बघू शकता तुम्ही अशी ही उकळली की मी आता ही कमी गॅसवर 10 मिनटं छान अशी उकळून दिली आहे. आणि आता शेवट यामध्ये आपण कोथिंबीरचा वापर केलेला आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर आपण यामध्ये टाकून घेतली आहे. 10 मिनटं आपण छान असं ही उकळून दिली आहे, त्यामुळे ही कढी जी आहे ही छान असा कलरसुद्धा आला आहे आणि छान अशी आपली कढी शिजलेली सुद्धा आहे. आपण यामध्ये बेसन पीठ घातलेलं आहे, ते छान असं शिजून द्यायचं आहे. कमी गॅस करून आपण छान अशी उकळून द्यायची आहे. अशा प्रकारे आपली ही चिंच गुळाची कढी जी आहे ती तयार झाली आहे. आणि तुम्ही बघू शकता की जी कन्सिस्टन्सी जी आहे ती कशी ठेवली आहे. जास्त पातळसर पण नाही आणि जास्त घट्टसर पण नाही आणि ही आपल्याला भातासोबत खायला खूपच छान लागते. तुम्ही ही भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकता आणि भातासोबत तर खूपच छान लागते. त्यामुळे ही रेसिपी तुम्ही एकदा ट्राय करून बघा. अशा प्रकारे ही कढीची रेसिपी आपली छान अशी तयार झाली आहे. बघू शकता तुम्ही किती छान अशी आपली कढीला कलर सुद्धा आलेला आहे आणि खाण्यासाठी सुद्धा खूपच छान लागते आणि हिचा वास जो आहे तो खूपच छान येतोय.
अशा प्रकारे तुम्ही ही कढीची रेसिपी करून बघा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा की ही जी कढी आहे ही कशी तयार झाली आहे आणि तुम्ही नक्कीच करून बघा. वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितला याबद्दल धन्यवाद.